पाचोरा आणि भडगाव तालुका हा ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण की मागील काळामध्ये जेव्हा दुष्काळग्रस्त परिस्थिती झाली होती, दुष्काळ पडला होता आपल्याकडे पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये, परंतु इथले आमदार जे आहेत त्या आमदारांनी ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे होतं ते गांभीर्य घेतलं नाही आणि दुष्काळ सदृश नावाचा प्रकार सत्ताधाऱ्यांनी अक्षरशः शेतकऱ्यांना वेडं बनवलं आहे. जर आपण मराठवाड्यामध्ये जर सोयगाव तालुका, आपण बाजूला सोयगाव तालुका आहे, सोयगाव तालुका, तुमचा चाळीसगाव तालुका, इथल्या शेतकऱ्यांचं जर तुम्ही जर बघितलं, त्यांची जर पासबुक मागितले तर दुष्काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना लाख लाख रुपये, 2-2 लाख रुपयाची मदत ही त्या ठिकाणी झालेली आहे. दुष्काळ म्हणून ज्या परिसरामध्ये दुष्काळ असतो त्या परिसरामध्ये मदत होते, पण असं असताना देखील आपल्या इथल्या आमदारांच्या दुर्लक्षामुळे आणि लोकांना त्यांनी वेगळं बुद्धिभेद करून त्यांनी ही दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर झाली शेतकऱ्यांच्याकरता असं त्यांनी फक्त पेपरबाजी केली, कोणतेही अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडलं नाही. म्हणून आम्ही शासनाला सांगतो आहे की आता ओला दुष्काळ आहे, लोकांना ह्या ज्या मागील 4-5 दिवसामध्ये जो पाऊस झालेला आहे, तोंडात आलेला घास शेतकऱ्यांचा पडतोय खाली, कपाशी असो का तुमची मका असो का कोणतंही पीक, त्या सोयाबीन, या सगळ्या पिकांची नासडी झालेली आहे. फळबागच्या लोकांना फळ खाली पडायला लागून गेले आहेत अति पावसामुळे. म्हणून ओला दुष्काळ तात्काळ पंचनामे करा असं प्रांत अधिकारी यांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे. आपण जर ह्या 2 दिवसामध्ये जर पंचनामे नाही सुरू झाले तर आपण संरक्षण मार्गाने याच शासनाच्या या विरोधात आपण आंदोलन करणार आहोत. म्हणून हे स्वतःला शेतकरी पुत्र म्हणणाऱ्या सगळ्या माझ्या सत्ताधाऱ्यांना विनवणी आहे, हात जोडून विनवणी शेतकऱ्यांकडून की अरे तुम्ही शेतकरी पुत्र म्हणता स्वतःला आणि तुम्ही शेतकऱ्यांना फसवत आहेत. मागच्या वेळेला दुष्काळाला तुम्ही दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना फसवलं होतं आणि आता ओला दुष्काळाला देखील तुम्ही फसवत आहेत. तुम्ही जर आता शेतकऱ्यांचे कैवारी असाल तर तात्काळ हे आपण अनुदान मंजूर करून आहो अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे.